ओम श्री साईनाथाय नमः. येत्या 4 तारखेला येत आहे दत्त जयंती. तुम्ही जर दत्तगुरूंचे भक्त असाल तर तुम्हाला दत्त या शब्दाचा अर्थ माहीतच असेल आणि नसेल माहीत तर आपण आज या व्हिडिओमध्ये गुरुदेव दत्तांच्या म्हणजे दत्तात्रेय या शब्दाचा अर्थ जाणून घेणार आहे की काय आहे दत्तात्रेय या शब्दाचा अर्थ. दत्त म्हणजे याचा मूळ अर्थ आहे की दिलेला, म्हणजे प्रदान केलेला, असं काहीतरी जे इतरांनी दिलेलं आहे. दत्त आणि अत्रेय म्हणजेच अत्री ऋषींना दिलेला वरदान स्वरूप पुत्र, म्हणजे देवतांकडून प्राप्त झालेला दिव्य पुत्र, म्हणूनही त्यांना दत्तात्रेय असं म्हणतात. त्याचप्रमाणे दुसरा अर्थ असा आहे की ज्याने आपल्या भक्तांना सर्वस्व दिले आहे असा तो दत्त. श्री गुरुदेव दत्तांना भक्तरक्षक असं सुद्धा म्हटलं जातं. की तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल की जे लोक गुरुदेव दत्तांची भक्ती करतात त्यांच्यावरती दत्तगुरू प्रसन्न झाल्यानंतर त्यांना इतकं काही अभय प्रदान होतं की त्यांना कसल्याच असुरी शक्तींची किंवा वाईट शक्तींची भीती त्यांच्या मनामध्ये राहत नाही. प्रत्येक क्षणी, प्रत्येक वेळी, प्रत्येक संकटामध्ये दत्तगुरू त्यांच्या पाठीशी उभे असतात. त्याचप्रमाणे आज म्हणजे येणाऱ्या 4 तारखेला दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंच्या गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करणे हे प्रत्येकाला शक्य नाही आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या व्यवसायामुळे, तुमच्या जॉबमुळे किंवा इतर काही कामामुळे गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करणे जर शक्य नसेल तर तुम्ही दत्तगुरूंचा झरा म्हणून तुम्ही यूट्यूबलाही सर्च केलं तरी ऐकू शकता. दत्तगुरूंचा झरा हा ऐकल्याने सुद्धा गुरुचरित्राचे पारायण केल्याचेच तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होते आणि दत्तगुरूंची कृपा ही तेवढीच प्राप्त होते जेवढी तुम्ही पारायण केल्याने तुम्हाला मिळणार आहे ना, तीच कृपा दत्तगुरूंची तुम्हाला दत्तगुरूंचा झरा ऐकल्याने किंवा बोलण्याने तुम्हाला मिळणार आहे. अगदी काही मिनिटातच वाचून किंवा ऐकून पूर्ण होणारा असा हा दत्तगुरूंचा झरा. याविषयी तुम्ही आधी कधी ऐकलं असेल नसेल माहीत नाही, पण ह्या व्हिडिओमधून तुम्हाला दत्तगुरूंचा झरा नक्कीच ऐकायला मिळणार आहे आणि तुम्हीही सर्च करा. हवं तर तुम्हाला जर बोलता आलं, तुमच्याकडे जर लिखाण असेल केलेलं दत्तगुरूंच्या झऱ्याचं, तर तुम्ही त्या दिवशी गुरुदत्तांच्या प्रतिमेसमोर बसून अगरबत्ती, फुलं वाहून त्यांची षोडशोपचार पद्धतीने पूजा अर्चा करून तुम्ही हा झरा त्यांच्यासमोर म्हणू शकता. किंवा 108 वेळा दत्तगुरूंचं नामस्मरण केल्याने देखील गुरुचरित्र पारायण केल्याचेच तुम्हाला पुण्यफळ मिळणार आहे. तर चला आपण ऐकूयात दत्तगुरूंचा झरा कशा प्रकारे आहे.
अनसुयेच्या सुता दत्ता तुझाची रे आसरा, सद्गुरु राया तुझ्या कृपेचा सतत वाहू दे झरा. कपटवेश धरुनी गुरु तुम्ही अत्री घरी आले, पतिव्रतेच्या पुण्याईने बाळ तिथे झाले. भक्तासाठी जन्मही तुमचा भक्ता उद्धरा, वांझेची तो भक्ती पाहुनी दिधले संततीला. दुग्ध फोडिले भिक्षेसाठी वृद्धाची महिषाला. वेल उपटोनी कुंभ अर्पिला भक्ताला द्विजवरा. अन्न अल्पची तुझ्या कृपेने सहस्त्र द्विज जवले. मूर्ख ब्राह्मणा भुवनेश्वरीला ज्ञान प्राप्त झाले. अष्टही रूपे द्विवाडीला दाविले शिष्यवरा. अल्पमतीने पुष्प गुंफले साक्ष पहाया जरा. विनवू अनंता दर्शन द्यावे जोडूनी आपले करा. अंत नका हो बघू नका मुळी या हो या सत्वरा. अशा प्रकारे आहे दत्तगुरूंचा झरा, जो तुम्ही ऐकल्याने किंवा वाचल्याने सुद्धा गुरुचरित्राचे पारायण केलेल्याचेच पुण्य फळ, तीच दत्तगुरूंची कृपा तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असतील, तुमच्या मनात जी काही इच्छा असेल, अशी काही कामे असतील अडून राहिलेली, जी तुम्हाला असं वाटत असेल की गुरुदत्तांच्या कृपेने ती हे प्रश्न सुटावेत किंवा ह्या संकटातून मुक्तता व्हावी किंवा काही असुरी शक्तींचा जर तुम्हाला त्रास असेल तरी तुम्ही तुमच्या घरामध्ये दत्त जयंतीच्या दिवशी हा दत्तगुरूंचा झरा हा नक्की ऐका किंवा तुम्ही बोला स्वतः. दत्तगुरू खूप जास्त कृपा करतील अशी माझी अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे श्री गुरुदेव दत्तांना दानधर्म हा अतिशय प्रिय आहे. गुरुदत्तांची जे लोक भक्ती करतात ते दानधर्म खूप जास्त प्रमाणामध्ये करतात. तर तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही जे अनाथ अपंग आहेत किंवा लुळे पांगळे लोक असतात किंवा गोरगरीब असतात, लहान मुलं, वयस्कर माणसं, जे आपण इतर कुठेही रोडने जाताना रस्त्याने पाहायला मिळतात की बेसहाय असतात, उपाशी आहेत, अन्न पाण्याशिवाय आहेत, ज्यांना गरज आहे आपल्या मदतीची, अशा लोकांना तुम्ही दानधर्म करू शकता त्या दिवशी. आणि जर तुम्हाला नसेल शक्य होत तर तुम्ही गुरुदेव दत्तांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथेही तुम्ही दानधर्म केला तरीही चालेल. तर काय आहेत त्या दानधर्म करण्याच्या ज्या वस्तू त्या आपण पाहूयात. श्री गुरुदेव दत्तांना पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे. तर तुम्ही मंदिरामध्ये पिवळी चण्याची डाळ किंवा पिवळी मुगाची डाळ किंवा केळी, पिवळी मोहरी, पिवळा रंगाचा भोपळा किंवा पिवळे वस्त्र किंवा हळकुंड, हळद किंवा पिवळ्या रंगाच्या अक्षदा ह्या तुम्ही श्री गुरुदेव दत्तांच्या मंदिरामध्ये दान करू शकता.
या दानधर्म केल्याने सुद्धा तुम्ही जी भक्ती त्या दिवशी करताय तर ती पूर्णत्वास यायला अधिकाधिक मदत होते. त्याचप्रमाणे गुरुदेव दत्तांच्या मंदिरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये बसून दोन अगरबत्त्या लावायच्या आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा गुरुदेव दत्तांचा काम्य मंत्र आहे आणि या मंत्राचे 108 वेळा नामस्मरण केल्याने गुरुदेव दत्त अतिशय जास्त प्रसन्न होतात. आपली अडलेली कामेसुद्धा होतात आणि आपल्याला एक गुरुदेव दत्तांकडून एक प्रोटेक्शन किंवा कृपा आपल्यावरती सदैव राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे बहुतेकांचा भक्तांचा असा प्रश्न असतो की त्या दिवशी म्हणजे दत्तजयंतीच्या दिवशी किंवा इतर कुठल्याही दिवशी, गुरुवारी असेल किंवा इतर दिवशी, की स्त्रियांनी गुरुचरित्र वाचावे का वाचू नये? तर त्याविषयी सांगायचं झालं तर गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे तो दत्त संप्रदायातला अतिशय पवित्र असा ग्रंथ मानला जातो. या ग्रंथामध्ये श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज जे आहेत तर त्यांच्या लीलांचे वर्णन ह्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये केलेलं आहे. त्याचप्रमाणे श्री गुरुदेव दत्तांच्या खूप मोठ्या भक्तांच्या कथांचे वर्णन देखील या ग्रंथामध्ये केलेलं आहे. शिवाय काही घरगुती अडचणी असतील किंवा स्त्रियांचे काही मासिक धर्मातील काही अडचणी असतील तर या कारणामुळे देखील या ग्रंथाचे पठण किंवा पारायण स्त्रियांनी करणे वर्ज्य आहे. पण तुम्ही गुरुचरित्राचा जो कथासार आहे तर तो स्त्रिया वाचू शकतात. तर दत्त संप्रदायातले जे श्री गुरुदेव दत्तांचे परमभक्त वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे स्वामी महाराज सांगून गेलेत की स्त्रियांनी गुरुचरित्राचे पारायण जरी नाही केले तरी स्त्रियांनी गुरुचरित्र ग्रंथ हा ऐकावा. हा ग्रंथ ऐकल्याने सुद्धा स्त्रियांनाही गुरुचरित्राचे पारायण केलेल्याचेच पुण्यफळ मिळते. तरी देखील माझे असे म्हणणे आहे की स्त्रियांनी 108 वेळा श्री गुरुदेव दत्तांचं नामस्मरण करा किंवा आत्ता मगाशी मी जो सांगितला आहे तो दत्तगुरूंचा झरा हा ऐका किंवा बोला, त्याने सुद्धा तुम्हाला पारायण केलेल्याचेच पुण्यफळ मिळणार आहे. किंवा गुरुचरित्र कथासार वाचू शकता. प्रकारे तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी श्री गुरुदेव दत्तांची सेवा करू शकता आणि त्यांच्या कृपेचा लाभ घेऊ शकता. तर ह्या व्हिडिओमधून तुम्हाला थोडी जरी माहिती तुमच्या इन्फॉर्मेशन तुमच्या माहितीची वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या अजूनही काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला बोलू शकता, त्यावरती आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद.